आणि कोण आहे आपलं वैरी या जगामध्ये? आपलं वाईट करणारा कोण आहे या जगामध्ये? या जगामध्ये तुमचं वाईट करणारा कोणीच नाही आहे. तुमचे विचार तुम्हाला वाईट बनवतात. आणि तुमच्या विचाराचा एकदा तुम्ही विचार केला ना की माझा महात्मा सांगतोय तुम्हाला, चांगला चांगला विचार केला तर. जाता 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 माझ्या महात्म्याने हा विचार तुम्हाला दिला की चांगला जर विचार केला तर जगात शत्रू कुणीच नाही, अवघेची त्रैलोक्य. आनंदाचे आता चरणी जगन्नाथाची ठेवले. म्हणून तुकोबाराय आज जन्माला आले. मी तुम्हाला तुम्ही तारखेवर हा मेळावा धरलाय, पण तारखेने सुद्धा मानलंय तुम्हाला. काल गणपती बाप्पा आले तुमच्या तारखेला, आज माझा तुकोबा आला का नाही माझ्या कीर्तनात मला माहीत नाही. आपलं एवढं माझ्या वाणीमध्ये तेवढं सामर्थ्य असेल की नसेल, त्या बाजूने कुठून तरी तुकाराम महाराज येत असतील आणि मला आशीर्वाद देत असतील कदाचित. या बाजूने कुठून तरी ज्ञानोबा येणार आहे, माझ्या गळ्यात मिठी मारणार आहे. या बाजूने कुठून तरी निवृत्ती दादा येणार आहे, माझ्या मस्तकावर हात ठेवणार आहे. मला खात्री आहे ते गेलेच नाहीत अजून. माझे निवृत्ती दादा गेलेच नाहीत, माझे ज्ञानोबा गेलेच नाहीत, माझे ज्ञानोबा आजही आहेत, माझा सोपान काका आजही आहे, माझी मुक्ताई आजही आहे, माझी जनाई आजही आहे. अरे त्या ज्ञानोबाच्या काळामध्ये एक मुक्ताबाई, त्या नामदेवाच्या काळामध्ये एक जनाबाई, आज माझ्या श्रीपाद बाबाच्या काळामध्ये असंख्य ज्ञानदेव, असंख्य मुक्ताई, असंख्य जनाई. अरे ही लेकरं त्या ज्ञानोबाच्या तुकोबाच्या या ऐश्वर्यावर आनंद उपभोगतायत. यापेक्षा दुसरा आनंद जीवनामध्ये काय आहे? जीवन आनंदी जगा, शत्रू नाही कोणी तुमचा. तुमचे 6 विकार निघून गेले ना, विषय संपून गेला, अवघी चिंता वारली. म्हणून साधू संत सांगतात, अरे हे माझं कौतुक नाहीये, हे माझं कौतुक नाहीये, तुम्ही कौतुक केलं ना, हे माझ्या ज्ञानोबाचं केलं कौतुक. आज माझ्या तुकोबाचं कौतुक केलं तुम्ही, आणि तुमच्या तुकोबाला आज सजवलंय, तुमच्या ज्ञानोबाला सजवलंय, तुमच्या मुक्ताईला, तुमच्या निवृत्तीनाथाला सजवलंय तुम्ही. हा आनंद मिळतोय ना, तो काही विशिष्ट कारणामुळे मिळतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मितुले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. तुकोबाराय पाया पडून सांगतात ना, तुकोबाराय पाया पडून सांगतात ना, सकळांच्या पाया, सकळांच्या पाया. आई माझ्या तुकोबरायने तुमच्या पाया पडावं, माझ्या ज्ञानोबाने सांगावं, एवरी तरी मी मूर्खू जरी झाला अविवेकू संत कृपा दीपकू सोजूळ असे. काय सांगतात ज्ञानोबाराय, काय सांगतात? चांगला विचार करा. ज्यावेळेला पसायदानाला सुरुवात होते ना, पसायदान आनंदाने म्हणतो आपण, आनंदाने. पण पसायदानाच्या अगोदरची ओवी जर तुम्ही पाहिली, 9 ओव्याच्या अगोदरची ओवी, किंबहुना तुमचे केले. निवृत्तीदादा समोर बसलेत, ज्ञानोबा समोर उभे राहिलेत, निवृत्तीदादाकडे पाहतायत, निवृत्ती दादा आशीर्वाद देतायत, हात वरती करतायत. आणि त्या निवृत्तीनाथाला ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, दादा तुम्ही सांगितलं ना म्हणून मी केलं. किंबहुना तुमचे केले हे धर्मकीर्तन सिद्धी नेले. आजचं धर्मकीर्तन सुद्धा सिद्धी नेले, पण येथ माझे जी उरले पायिक पण. निवृत्ती दादाने सांगितलेलं काम ज्ञानोबानं चूक केलं. माझी विनंती आहे सगळ्यांना, आपल्याला श्रीपाद बाबांनी सांगितलेलं काम आपण कसं केलं पाहिजे? आपण कसं? तुम्हाला देव बनवलं ना, तुम्हाला देव बनवलं ना, तुम्ही वागलं कसं पाहिजे? तुम्हाला देव बनवलं संतांनी, तुम्हाला देव बनवलं, तुम्ही देवासारखं वागलं पाहिजे ना. मग हे देवासारखं वागणं काम कुणाचं आहे? संत बनवलं, संतासारखं वागलं पाहिजे. देव बनवलं, देवासारखं वागलं पाहिजे. मित्र बनवलं, मित्रासारखं वागलं पाहिजे. अरे मैत्री करा ना. कुठं कुठं त्या दरिद्री सुदाम्याची दरिद्री, आणि कुठं त्या कृष्णाचं ऐश्वर. गेला ना, पायात होती का चप्पल, कमरेला धोतर नव्हतं, अंगात अंगरखा नव्हता, पण गेला ना. दोस्ती श्रीमंतीवर अवलंबून आहे हो. चालत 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 माझ्या त्या कृष्ण परमात्म्याकडे गेला आणि खाली उभं राहून काय सांगतो माहिती का? माझा किसन्या कुठं राहतो? कोण कोण बोलतोय? सुदाम्या बोलतोय, माझा किसन्या कुठं राहतो? तो रखवालदार त्याला विचारतो, किसन्या? तो सुदामा म्हणतो, हो हो किसन्या. वरती गेला रखवालदार, वरती गेला आणि जसे होते तसे शब्द त्या कृष्णाला ऐकवले. खाली कोणीतरी ब्राह्मण उभा आहे, त्याच्या पायात चप्पल नाहीत, त्याच्या कमरेला फक्त धोतर आहे, तेही फाटलेलं आहे, अंगात अंगरखा नाही, पण तो विचारतोय माझा किसन्या कुठं राहतो?
शब्द ओळखले बरं, माझ्या पांडुरंग परमात्म्यानं ते शब्द, कृष्णानं ते शब्द ओळखले. मला या जगात किसण्या म्हणणारा एकच आहे.
राम.
आणि ज्यावेळेला एवढ्या ऐश्वर्यामध्ये तो बसलेला श्रीकृष्ण परमात्मा अंगामध्ये काय घातलं पाहिजे, पायात काय घातलं पाहिजे विसरला सगळं, आणि धावत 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 खाली आला. आणि काय केलं असेल महाराज? आलिंगन दिले. आलिंगन, आलिंगनामध्ये खूप ताकद आहे महाराज. आलिंगन संताची या दिव्य झाली माझी काया, मस्तक हे पायावरी त्यांच्या ठेवितो. आलिंगन घडे मोक्ष सायुज्यता जोडे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, मी काही विद्वान नाही, मला येतच नाही काय. माझं कीर्तन कोणाला आवडावं म्हणून मी करत नाही. माझं कीर्तन देवाला आवडावं, माझं कीर्तन संतांना आवडावं, माझं कीर्तन ज्ञानोबाला आवडावं, माझं कीर्तन तुकोबाला आवडावं, माझं कीर्तन समाजाला आवडलं नाही आवडलं मी कोण आहे सांगणार? माझ्याजवळ काय सामुग्री आहे? एरवी तरी मी मूर्ख म्हणणारे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मी निवृत्तीदादा माझ्या जीवनात आला नसता तर मी खरंच मूर्ख होतो. तुकोबाराय तर म्हणतात, मला लोक आता संत म्हणायला लागले. नोहे दास खरा, नोहे दास खरा परिहा झाला से डांगोरा, यासी काय करू आता तू हे सकळ जाणता. घोटीच्या मेळाव्यापासून आहे ना लोकांचे फोन आले ना, मी पहिला त्यांच्याशी रडूनच घेतो. लोक का कौतुक करतात समजत नाही. आपल्याजवळ काही विद्वत्ता नसताना सुद्धा, आपल्याजवळ काही फार मोठी सामुग्री नसताना सुद्धा लोक एवढं प्रेम का करतात? फक्त एवढंच आहे, आपण जे लोकांना देतो ना ते लोक आपल्याला परत देतात. आपण लोकांना जर राग दिला तर लोक रागच आपल्याला परत देतील. आपण लोकांचा जर द्वेष केला तर लोकच आपल्याला द्वेष करतील. दोन हात जोडले ना, दोन हात जोडले ना तर एक माणूस जोडला जातो. तुकाराम महाराज प्रत्येकाला हात जोडायचे. लागून या पाया विनवितो तुम्हाला, करटाळी बोला मुखीना. तुकाराम महाराज म्हणतात, अरे मी जरी दमलो तरी माझे संत एवढे सामर्थ्यवान आहेत. भागली आमज वाहतील कडिये. आई लेकरू तुमच्या बरोबर आलं आणि लेकरू जर दमलं तर तुम्ही काय करता? बाळा बाळा दमलास का रे तू? आपला सद्गुरू एवढा समर्थ आहे की तो आपण जरी नामस्मरण करता करता दमलो तरी आपल्याला कडेवर नाही घेणार. आपला विश्वास पाहिजे बरं का, ती माझी आई आहे, माझी सद्गुरू माऊली माझी कोण आहे? अरे आई आई आईचं नातं जोडायला सुद्धा काहीतरी सामर्थ्य लागतं महाराज, तेवढं प्रेम लागतं. अहो रडल्याशिवाय आई सुद्धा जवळ घेत नाही हो.
आमची जनाबाई देवाशी नातं जोडताना सांगते, यग यग विठाबाई, यग यग विठाबाई.
विठाबाई माझी पंढरीचे आई, माझी पंढरीचे आई, माझी चंद्रभागा, माझी चंद्रभागा.
फक्त काय करावं लागतं प्रल्हाद महाराज, वेळेची वाट पाहावी लागते. जनाबाईसाठी सूळ नाही का नेलं त्यांनी? चंद्रभागेत सूळ रवलं होतं ना, जनाबाईंनी शिव्या नाही दिल्या. अरे विठ्या विठ्या मूळ मायेच्या कार्ट्या, तुझं गेलं मड, तुला पाहून काळ रड. शिव्या देणारी सुद्धा ताकद लागते. म्हणून आपली लायकी नाही शिव्या द्यायची, पण आपल्या संप्रदायातला महान महात्मा शिवीला ओवी धरून देत होता. बघा ज्ञानेश्वरमध्ये एक ओवी आहे, तयांचे ते बिसाट शब्द, बिसाट, तयांचे ते बिसाट शब्द, सुखे म्हणो येती वेद, सहज सच्चिदानंद कान होती ते. का होणार नाही सच्चिदानंद? आणि म्हणून तुमच्यावर प्रेम करणारा महात्मा तुमचा संप्रदाय, आणि तुमच्यावर प्रेम करणारं ते तुमचं नाम. मी सांगतो, साधन, साधक, साधकाचं साधन, साधनाची साधना. जे साधन मिळालं, साधक आहात ना तुम्ही, साधन नाम मिळालं ना तुम्हाला, नामाची साधना करा. साधना केल्यावर काय होईल? साक्षात्कार होईल. साक्षात्कार झाल्यावर काय होईल? समाधान होईल. आणि समाधान मिळाल्यावर काय मिळेल? शांती मिळेल. बघा कसं चढत चढत जायचंय. साधक, साधन, साधना, साक्षात्कार, समाधान, शांती. साधक, साधन, साधना, साक्षात्कार, समाधान, शांती. याच्या पुढे आपल्याला जायचं का कुठं? साधू संत म्हणतात नाही, आम्ही मुक्त दशेत जाण्याकरता आम्हाला साधूने साधन दिलं. भागली आमज वाहतील कडिये, त्यांची याने जडे हे सर्व सुख. तुका म्हणे शेष शेवीन आवडी, वचन न मोडी बोलिले ते ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय विठ्ठल जय. आ बोलिले कुरे वेडी वाकुडी करा क्षमा पराग महाराज तुम्ही दिल आ चारिला अधिकार म्या करा क्षमा अपराध महाराज तुम्ही तुका म्हणे ज्ञानेश्वर राखा पाया किंकरा करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव हा तुकाराम पुंडरीक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान सब साधू संतन की.